नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोन्याच्या कानातलेचे डिझाईन्स. Daily wear करण्यासाठी अशा टाईपचे कानातले तुम्ही बनवून घेऊ शकता. डेली वेअर करण्यासाठी अशा टाईपचे कानातले नक्कीच उपयोगी पडतात. लाईट वेटेड असतात आणि दिसायलाही अतिशय सुंदर दिसतात. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आणि लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो. तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही 1 ते 1.5 ग्रॅम, 2 ग्रॅमपर्यंत अशा टाईपचे कानातले बनवून घेऊ शकता. दिसायला अतिशय सुंदर दिसतात. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.